गेल्या चार दशकापासून नानापेठ परिसरात आपली दहशत निर्माण करणाऱ्या आंदेकर टोळीचा इतिहास हा रक्तरंजितच आहे. तुम्ही दुसऱ्याचे रक्त काढलं तर तुमचंही कोणीतरी रक्त काढल्याशिवाय राहत नाही असे म्हटलं जातं. vanrajandekar याच्या निर्घृण खुनाने हे वाक्य पुन्हा एकदा प्रत्ययास आले. आंदेकर कुटुंबाचा इतिहास असाच रक्तरंजित आहे. पुणे शहरात पूर्वी अनेक छोट्या मोठ्या टोळ्या होत्या. त्यात बाळकृष्ण उर्फ बाळू आंदेकर याची टोळी होती. मटका, जुगार, गावठी दारूची विक्री करून त्यातून पैसा कमावणे हे प्रामुख्याने या टोळ्यांचे उद्योग असायचे. या टोळ्या एकमेकांवर हल्ला करण्यासाठी सायकलची चैन, तलवारी, रामपुरी चाकू, सोडा वॉटरच्या बाटल्या यांचा वापर करायचे. आंदेकर आणि माळवदकर यांची सुरुवातीला एकच टोळी होती. वादातून प्रमोद माळवदकर वेगळा झाला. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात बाळू आंदेकर आणि प्रमोद माळवदकर या दोन टोळ्यांमध्ये वर्चस्वाची लढाई सुरू झाली. आंदेकर टोळीने प्रमोद माळवदकर याच्या वडिलांचा खून केला. त्याचा बदला घेण्यासाठी माळवदकर टोळीने शिवाजीनगर येथील कोर्टाच्या आवारात बाळू आंदेकर याचा सतरा जुलै एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी खून केला. त्यातून या दोन टोळ्यांमधील गँगवॉर आणखीनच भडकले. पुणे शहरातील आत्तापर्यंतचे हे भीषण गँगवॉर होते. या गँगवॉरमध्ये सहा गुंड मारले गेले होते. जवळपास दहा वर्ष हे गँगवॉर अधूनमधून डोके वर काढत होते. शहर पोलीस दलातील गुन्हे शाखेच्या पथकाने काळेवाडी येथे एकोणीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी पहाटे प्रमोद माळवदकर याचा एन्काउंटर केला. प्रमोद माळवदकर याच्या मृत्यूनंतर माळवदकर टोळी जवळपास नामशेष झाली. त्यातून माळवदकर आंदेकर टोळी युद्ध थांबले असले तरी आंदेकर टोळी मात्र वेगाने वाढू लागली होती. बाळू आंदेकर याच्यानंतर सूर्यकांत उर्फ banduandekar याच्याकडे आंदेकर टोळीची सूत्रे गेली. इतके दिवस केवळ गुन्हेगारी विश्वातच ही टोळी आपले वर्चस्व राखून होती. एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये महापालिकेच्या निवडणुका झाल्या. या निवडणुकीद्वारे आंदेकर टोळीने थेट राजकारणात प्रवेश केला. या टोळीशी संबंधित चार जण निवडून आले होते. त्यातून पुढच्याच वर्षी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णवमध्ये वत्सला आंदेकर यांची पुण्याच्या महापौरपदी निवड करण्यात आली होती. वत्सला आंदेकर या अक्का म्हणून ओळखल्या जायच्या. राजकारणात प्रवेश केल्यानंतर त्यांनी गुन्हेगारी क्षेत्रातील आपल्या निकटवर्तीयांशी संबंध कमी केले. पण आंदेकर बंधूंचे वर्चस्व वाढत होते. त्यातूनच कोणी विरोध केला तर त्याला मारण्यासाठी गुंड पाठवणे, त्यासाठी सुपारी देणे असे प्रकार आंदेकर टोळीकडून होत होते. त्यातूनच फरासखाना पोलीस ठाण्यातील एका खून प्रकरणात सूर्यकांत उर्फ banduandekar याला जन्मठेपेची शिक्षा झाली होती. त्यानंतर काही काळ आंदेकर टोळीचा वरचष्मा कमी होऊ लागला होता. बंडू आंदेकर आत असताना त्याचा मुलगा वनराज व कृष्णा हे टोळी चालवू लागले. त्यातूनच मग त्यांच्यावर गुन्हे दाखल होण्यास सुरुवात झाली होती. आंदेकर टोळीवर नियंत्रण आणण्याचा पोलिसांचा प्रयत्न राहिला. त्यातूनच वनराज आणि कृष्णा आंदेकर या दोन भावांना दोन हजार नऊमध्ये एकाच वेळी तडीपार करण्यात आले होते. vanrajandekar याचे चुलते उदयकांत आंदेकर हे एकोणीसशे ब्याण्णवमध्ये नगरसेवक झाले होते. vanrajandekar याची आई राजेश्री आंदेकर या दोन हजार सात आणि दोन हजार बारामध्ये नगरसेविका म्हणून निवडून आल्या होत्या. vanrajandekar हाही दोन हजार सतरामध्ये नगरसेवक म्हणून निवडून आला होता. banduandekar हा जन्मठेपेची शिक्षा भोगून बाहेर आल्यावर आंदेकर टोळीचे वर्चस्व पुन्हा वाढू लागले. त्याचवेळी इतर टोळ्याही आपले वर्चस्व निर्माण करण्याचा प्रयत्न करू लागले होते. त्यामुळे या टोळ्यांचा आंदेकर टोळीशी संघर्ष सुरू झाला. त्यातून खून, खुनाचा प्रयत्न, हाणामारी, खंडणी वसुली असे गुन्हे दाखल होऊ लागले. त्यातून banduandekar याच्यावर किमान तीन वेळा मोक्का कारवाई करण्यात आली. आंदेकर टोळीवर अनेक गुन्हे दाखल झाले तरी त्यांच्याविरुद्ध साक्ष देण्यासाठी नागरिक पुढे येत नाही. आलेच तर कोर्टात ते टिकत नाही. त्यामुळे अनेक खटल्यांमध्ये त्यांची पुराव्याअभावी सुटका होते. आंदेकर टोळीने नव्याने आलेल्या अनेक टोळ्यांशी संघर्ष केला आहे. त्यात अतुल कुडले, सूरज ठोंबरे या नव्या टोळ्यांचा समावेश आहे. आंदेकर टोळीने अनेकांना संपविले किंवा संपविण्याचा प्रयत्न केला, पण vanrajandekar याचा खून हा त्यांच्या कौटुंबिक वादातून झाला. इतर टोळ्यांबरोबर लढता लढता आता आंदेकर कुटुंबाला कुटुंबातील संघर्षाला तोंड द्यावे लागणार असे दिसून येते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कॉमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.